त्यांना V I P pass भेटतात, पण V I P pass तुम्हाला लाईन दाखवतो किती मोठी आहे ती. हे बघा, म्हणजे कमीत कमी एक किलोमीटर आसपास लाईन गेले आणि व्ही I P पासचे पैसे आहेत दोनशे रुपये आणि खूप भयंकर लाईन आहे, खूप भयंकर. आणि नॉर्मल पास जर जात असाल तुम्ही तर कमीत कमी सात ते आठ तास लागणार दर्शन करण्यासाठी आणि इकडे कमीत कमी अडीच ते तीन तासामध्ये दर्शन होईल. तर लाईन बघा भाई, Har Har Mahadev. Hello, good morning, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आज आहे मी Trimbakeshwar मध्ये. जर तुम्ही कालचा ब्लॉग पाहिला असेल तर. आणि काल पूर्ण आम्ही नाशिक फिरले, पंचवटी फिरले, खूप सारे लहान लहान गोष्टी फिरलो होतो आम्ही नाशिकमध्ये. आणि आता टाईम झाला आहे तर वाजलेत एक्झॅक्ट सहा वाजलेत आणि आम्ही आता जातोय Trimbakeshwar मध्ये दर्शन करण्यासाठी. काल खूप जास्त लाईन होती म्हणून काल आम्हाला दर्शन करायला टाईम भेटलंच नाही आहे, म्हणून काल आम्ही नाशिक फिरून घेतले आणि आता आंघोळ केलेत. आणि इकडनं आमचं त्र्यंबकेश्वर मंदिर जे आहे, त्र्यंबकेश्वर जे आहे, इकडनं आम्ही चार किलोमीटर आधी नाशिकच्या बाजूला थांबलेत. आता जातोय आम्ही त्या बाजूने. तर ठीक आहे, आता मी जातो दर्शन करण्यासाठी. दर्शन करायला किती टाईम लागतोय, काय लागतोय ते मी तुम्हाला नक्कीच नक्कीच ते तुम्हाला सांगतोय मी. तर पहिला तर निघूयात पटापट, गाडीत बसूयात. पण पण रेडी आहे, नक्ष तर रेडी होतोय, लगेच जातोय गाडीमध्ये बसतोय आणि लगेच दर्शन करण्यासाठी जातोय. रूममधून जसं बाहेर निघालं ना तसं कळलं टेम्परेचर. रूममध्ये काहीच वाटत नव्हतं, बाहेर खूप जास्त थंडी आहे, तेरा डिग्री आहे इकडे. आणि आता वाजले सहा वीस आणि अजूनपर्यंत आम्ही निघालो नाही. आता जस्ट गाडीमध्ये बसतोय आणि जातोय. थंडी थंडी, आहा, गाडी एकदम थंडी पड रही रे, खतरनाक गाडी आहे, थंडी थंडी झालाय भाई, गाडी एकदम थंडी झालाय, फुल सीट बी थंडी पडलेत. गाडी पाक कुठे गेली बघा, नाशिक नगर त्र्यंबक नगर परिषदेच्या समोर. भाई लपडान झाला म्हणजे काय. आपण दहा डोर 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 इकडे इकडे लागेल लागेल डोर लागेल पण काय नाही. आम्ही काय दहा वाजेमध्ये आधी येतीलच आम्ही, त्याच्या आधी चालू पण होणार ना, तर निघूया पटकन. भाई ही लाईन बघा, धावा धावा लाईन बघा, ही अशी फिरून तशी फिरते अशी, बापरे बाप, खूप मोठी लाईन आहे. आणि ही V I P pass साठी लाईन आहे, ज्यांनासाठी तर खूपच मोठी लाईन आहे, हालत खराब होणार आहे. त्यांना V I P pass भेटतात, पण V I P pass तुम्हाला लाईन दाखवतो किती मोठी आहे ती. हे बघा, म्हणजे कमीत कमी एक किलोमीटर आसपास लाईन गेले आणि V I P पासचे पैसे आहेत दोनशे रुपये आणि खूप भयंकर लाईन आहे, खूप भयंकर. आणि नॉर्मल पास जर जात असाल तुम्ही तर कमीत कमी सात ते आठ तास लागणार दर्शन करण्यासाठी आणि इकडे कमीत कमी अडीच ते तीन तासामध्ये दर्शन होईल. तर लाईन बघा भाई, Har Har Mahadev. टाइम आठ वाजलेत आणि अजूनपर्यंत आम्ही लाईनमध्ये उभे आहेत. अजूनपर्यंत तो ऑरेंज कलर जे दिसतो ना गेट, तिथपर्यंत जायचं आहे. हा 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 खूप मोठी लाईन आहे आणि हालत खराब होणार आहे अजूनपर्यंत इकडे जात. फायनली आता मी या तिकीट काउंटरच्या इकडे आलेत. आम्ही त्या ग्रीनवाला बोर्डच्या त्या बाजूला होते आणि आता टाइम झाला दाखवतो किती वाजले ते. टाइम झाला आता सव्वा दहा वाजले, सात वाजल्यापासून लाईन मध्ये उभे होते आणि अजूनपर्यंत इकडे पोहोचायला अर्धा ते पाऊण तास जाणार आम्हाला. आता पावणे अकरा वाजलेत, म्हणजे साडेतीन साडेतीन तासापेक्षा जास्त आम्ही लाईन मध्ये उभे होते. तर मजा येणार लाईन मॅच.
हे बघा एवढी मोठी लिस्ट भेटते, कारण फोटो पण आहे त्यासोबत <laughs> चौघांचे. आता झाले तीन साठ उभे राहिले, तीन साडेतीन तास झाले.
पासपोर्ट साईज तीन तास उभं राहिलं आपण.
आता जातो आम्ही दर्शनासाठी तिकडे. आता तिकडे किती लाईन असेल माहिती नाही, तर जाऊ पटापट तिकडे. चला, उभं राहून थकला नाही, त्याला तो खांद्यावर उचललाय. नाही थकलास तू? आणि आता थोडंसं थोडंसं पुन्हा लाईन लावायचं ना तिकडे जाऊन, थोडासा तिकडे पुन्हा लाईन असेल, चालेल ना? चालेल. Har Har Mahadev बोल. चला आता इकडे एंट्री करतो आम्ही इकडनं. हे नक्षा लावायचं कधीपासून, तर म्हटलं लावून घेऊयात. वा नक्ष मस्त वाटतंय. फर्स्ट टाइम उसने लगाने बोला कुछ तो कमल, नहीं तो लगाने नहीं बोलते. फर्स्ट टाइम सामने से बोला लगा मुझे लगाने का है. वाह वाह नक्षू
अरे वैसा लग रहा है ना रांझा मूवी का छोटा वाला धनुष,
<laughs>
सोनम कपूर दिखती है उसको.
मस्त. त्यांनी त्यांनी फर्स्ट टाइम लावायला सांगितलं, नाही तो कधी टीका पण लावत नाही, पण आज मागे लागला बाबा लावायच्या लावायच्या म्हणून लावून घेतलाय. वा मस्त नक्ष. इथे बघ, अरे ब्लड झाला तो एकदम अक्का आवाज लावले. आता लाईन दर्शन करायला जातोय. आता किती लाईन मोठी लाईन असेल तिकडे माहिती नाही. हे बघ सनत ही लाईन आहे, पण ही लाईन आहे ती बघ दर्शनासाठी. ही बघ, ही बघ एवढी मोठी लाईन आहे. इकडनं तिथपर्यंत जायचं. हा नॉर्मल वाले तिकडनं नॉर्मल लाईन चालू होते, म्हणून आम्ही पास काढण्यासाठी गेलो होतो. पास काढायला गेलो तिकडे पण साडेतीन पावणे चार तास लागले. आता इकडे दर्शन करण्यासाठी किती टाइम लागणार आहे माहिती नाही, पण ठीक आहे आता जेवढं पण लागणार आहे, आलाय दर्शन करण्यासाठी तर दर्शन तर करावं लागणार आहे आपल्याला, ते पण करून घेऊ आपण. लाईन बघा तिकडनं चालू आहे खूप लांबपासून आणि लास्ट पर्यंत आलेली आहे. म्हणजे जेवढे VIP pass काढण्याच्या मागे लागलो होतो, V I P pass V I P pass तिकडे साडेतीन तास गेले आणि आता पुन्हा इथे किती टाइम जाणार आहे माहिती नाही. त्या आहेत लाईन मध्ये उभा है ना. आता किती टाइम लागणार आपल्याला? दहा तास लागणार. अरे बापरे, बघूया आता किती टाइम लागतो आपल्याला. फुल वगैरे घेतलं पण छान असं नक्ष. तेव्हा बाप्पांसाठी काय घेतलं आपण ना. नक्ष बिचारा खूप थकला होता, थकला तो आता सकाळपासून उभा आहे लाईन मध्ये. पब्लिकाची गर्दी बघा, गर्दी खूप. नाही नाही आपली ही लाईन आहे, ती नॉर्मल लाईन आहे. वीआईपी लाइन में पांच घंटा हुआ अपने को. फोटो देखे नाही नाही फोटो इकडे इकडे व्हीआयपी लाईन मध्ये आलो आम्ही आणि व्हीआयपी लाईन मध्ये पाच तास झालेत. आणि फुल ऑन आम्ही टाइमपास केलं, मस्ती झाली आमच्या लोकांची. आणि आता एवढे पाय दुखायला आम्ही इकडे खाली फ्लोअरवर बसले आता. तेव्हा नक्ष पण इथे, सनत पण इथे बसल्या, बाकीची पब्लिक पण बसली तिकडे. पण इकडे उभी आहे, तिला बोलतो बस बस, बसत नाही ती ना. आईला सांग बसायला. महादेव Har Har Mahadev.
चला फायनली साडेबारा वाजलेच आणि आता मी जातोय मंदिरामध्ये. आता दर्शन किती वेळात होईल माहिती नाही, पण आता एंटर करतोय. एक वाजले आणि आमची पब्लिक झोपली सर्व, बघा थकली रे, सर्वच पब्लिक थकलीत. हे सर्व व्ही आय पी लाईन वाले आहेत आणि व्ही आय पी लाईन साठी आठ आठ सात सात तास लागतात, तुम्ही विचार करा. महादेव. चला फायनली मंदिर दिसायला लागला आणि आता मी मंदिराच्या इथे पोहोचलोय. चला लवकर लवकर. हा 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 फायनली मंदिराच्या लाईनच्या इथे पोहोचलो आणि आता उन्हामध्ये उभा राहायला लागणार आहे बघा. हो उन्हात उभा राहायला लागणार. त्या दिवस इथे उभा होतो, आता उन्हात. वाजून चाळीस मिनिट झाले आणि आता मी मंदिरमध्ये एंट्री करतोय. अजून एंट्री सुद्धा नाही केली. मंदिरचं गाभारा आलाय. टाइम बघा एक वाजून पंचेचाळीस मिनिट झालेच आणि फायनली आता आमचं दर्शन झालं. म्हणजे सात तास लाईन मध्ये होतं, सात तास लाईन मध्ये. म्हणजे व्ही आय पी लोक म्हणतात V I P pass V I P pass, पण व्ही I P pass घेऊन सुद्धा सात तास म्हणजे खूप जास्त क्राऊड आहे. आया मजा क्या आज? हाँ की नहीं? रिएक्शन तो अलग ही था तेरा. स्कैम तो था भाई यहाँ पे बहुत. हाँ हाँ पण ते V I P pass V I P pass मध्ये स्कॅम आहे हा एक प्रकारचा.
भगवान के नाम पे कमा रहे हैं.
सात तास लाईन दर्शन, सात तास. नॉर्मल लोकांचं काय हालत असेल माहिती नाही, त्यांना विचारावं लागेल काय सीन असेल ते. ठीक आहे, आता काय बघूयात काय खाऊया. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं, भूक पण लागलाय. आणि तुला पण भूक लागले ना? ते जास्तच भूक लागलाय. पोट खाली आहे तुझा? अख्खा खाली आहे. चला आपण जाऊ मस्त काहीतरी खाऊयात. हा चालेल, ठीक आहे. दहा प्लेट, बापरे, खाऊ खाऊ आपण. चल अडीच वाजलेत, दर्शन झालं आता आमचं. आता आम्ही एका कुंडाकडे आलो. कोणता कुंड रे काय माहिती, नाव माहिती नाही, पण एक कुंड आहे तिकडे चाललो आम्ही. नाव माहिती नाही पण काहीतरी आहे, रील्स मध्ये पाहिलं तर सनत नाही. तिकडे चाललो आम्ही फिरत फिरत. हा हा बाई हालत खराब झाली, पाय दुखायला लागले अक्षरशः. आणि आमच्या पायामध्ये चप्पल सुद्धा नाही बघा, विदाऊट चप्पल चालत आम्ही. चप्पल आहेत आमच्या गाडीमध्येच आणि गाडी इथनं खूप लांब आहे, तसंच फिरतोय आम्ही आता. चालत चालत आलो आम्ही खूप तीर्थराज कुशवर्त कुंडकडे आलो. हा खूप पवित्र कुंड आहे असं मानलं जातं. बघा हो, ही बघ, ही जी लाईन दिसते ना, ही ही पासवाल्यांची लाईन आहे. हे जे तुम्हाला बोललो ना, पासमध्ये पण स्कॅम आहे खूप. चला आता जातो पुढे, पण तुम्हाला लाईन दाखवतो कुठपर्यंत. बघा खूप मोठपर्यंत लाईन आहे. ही पासवाल्याची व्ही आय पी लाईन आहे, ही व्ही आय पी लाईन. ही बघा लाईन, म्हणजे ऑलमोस्ट त्या ऑलमोस्ट मंदिरापासून आठशे ते सातशे मीटर पर्यंत लाईन आहे. म्हणजे अजूनपर्यंत लाईन आहे बघा, मागेपर्यंत अजूनपर्यंत लाईन आहे. म्हणजे हे व्ही आय पी पास काढून सुद्धा पण काही उपयोग नाही. खूप हालत खराब आहे. मॅनेजमेंट यांची चुकीची झाली आहे की पब्लिक ओव्हर क्राऊड आलाय कळत नाहीये. खूप म्हणजे हालत खराब आहे, हालत खराब. ही लाईन बघा, ही लाईन अजून संपत नाही, पुढपर्यंत आहे. हा बोर्ड बघा मंदिराचा, आणि तरीही ही लाईन आहे, तेही व्ही आय पी लाईन. बाप रे बाप, हालत खराब यार, खतरनाक. म्हणजे एवढा क्राऊड तेव्हा ना, म्हणजे ऑलमोस्ट एक किलोमीटर क्रॉस झाला तरी पण लाईन आहे. खूप जास्त लाईन तिथपर्यंत. अरे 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 अरे, ती लाईन बघितली भाई साहब, करेक्ट तीन वाजलेत आणि आता मी गाडीमध्ये बसलेत. हालत खराब. काय सर
काय
भाई, अजून पर्यंत लाईन एवढी मोठी ना, एवढी मोठी लाईन आहे. तुम्हाला दाखवलं व्हिडिओ मध्ये. आता टाकले, आता विचार करतो, भूक लागलाय, जेवलं पण नाही.
घे या चिप्स खा.
आता चिप्स चिप्स ओपन पण केलं
नाही, काल होती ती रेस.
चालेल, कालचं चिप्स आता खातोय. आता रस्त्याला म्हटलं तर निघतो घरच्या दिशेनेच. रस्त्यामध्ये काय खायला भेटेल तर काहीतरी खाऊन घेतोय. खाय खाऊन घेतो ना, जेवाच लागणार आहे, भूक लागली भरपूर. चला आता टाइम बघा. आणि भाई पेट्रोल पण नाही आपल्या गाडीत,
पहिला पेट्रोल भरून आता आपल्याला चालत जायला लागेल.
पेट्रोल पण नाही गाडीत, पेट्रोल पण टाकायचे आम्हाला. मग चला आता पेट्रोल टाकून टाकेल, निघूयात आम्ही डायरेक्ट आपल्या घरच्या दिशेने.
चल रहा है तो सैंडल पहन के जाएंगे.
गाडीत पेट्रोल टाकून घेतोय. पेट्रोल खूप पेट्रोल काहीच नव्हतं आणि सीएनजी पण संपलं होतं. आता सीएनजी बनवले गेलो होतो, तर सीएनजीच्या साठी भरपूर लाईन आहे. मस्त गाडी चालवतो मी, सर्व झोपलेत हे बघा. आणि मस्त ड्राईव्ह चालवतो, फक्त बनवून जागी आहे, बाकी सर्व नक्ष आणि कोमल झोपलेत. आणि मस्त वेदर आणि रस्त्याची कंडिशन पण खूप छान आहे. आणि मधोमध स्नो बोलतोय, कारण की मी जर जोराने बोलणार तर लोक उठतील आणि यांची झोप पण मला खराब करायची नाही आहे. चाललोय इकडनं जेव्हा आहे आता अठरा किलोमीटर. सव्वा तीन वाजता निघालेले, सव्वा चार झालेत. फिफ्टी वन किलोमीटर मी एक तासामध्ये कव्हर केलाय Trimbakeshwar टू शिवनेरी धाबा. आणि इथं आलोय, मस्त काहीतरी जेवतो पोट भरून, भूक लागले. सकाळी फक्त समोसा पाव, समोसा आणि कांदा पोहे खाल्लं तेवढंच, त्या व्यतिरिक्त काहीच खाल्लं नाही. आता आपण पोट भरून जेवून घेतोय. चला हे पण उठा नक्ष, हा झोपलाय नक्ष तो बघा, फुल झोपेत येतो. आमचं काही नशिबात नाही शिवनेरी धाबा जेवणाचं, गर्दी आहे म्हणतोय, अर्धा पेक्षा जास्त जाईल. विचार करतोय पुढे काय असेल धाबा तिकडे जाऊन जेवूयात पटकन.
एवढं आलो इकडे, मी कधीच खाल्लं नाही. असंच असंच होतं एकदा पण नाही आला.
हा तुझा हा बघत ना पुढे जाऊन काय आहे का दोन धाबा, पण तेवढी टेस्ट असेल की नाही माहिती नाही आता तिकडे, तो ऑप्शन नाही.
विक्रमगडला पोहोचलेत आणि आता वाजले किती वाजलेत? पाच वाजून दहा मिनिटं ना. अजूनपर्यंत आम्ही काहीच खाल्लं नाही. आता वाटत आहे आम्हाला कुठे काय खायला भेटेल. डायरेक्टली नाही खायला भेटेल, डायरेक्टली पालघर नॉन स्टॉप. बघूयात पुढे काय भेटते का, कारण की विक्रमगडला पण काहीच भेटलं नाही. मनोरला पोहोचलोय मी आता. साडेपाच वाजलेत, पाच वाजून वीस मिनिटं, म्हणजे दोन तासामध्ये आम्ही मनोरला पोहोचलो सुद्धा. आता पालघर, पालघरला पोहोचला कमी कमी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं. म्हणजे खूप चांगला स्पीड मेंटेन केला आम्ही लोकांनी. कुठेच थांबले नव्हते, फक्त एकच ब्रेक घेतलेला शिवनेरी धाबासाठी जेवणासाठी, पण ते काय जेवायला काही भेटलं नाही. हॉटेल सर्व फुल होतं, वेटिंग होती अर्धा तासाची, म्हणून आम्ही न जेवताच निघालोय. आता बघूयात, विचार करतोय पालघर जेवायचं की डायरेक्टली घरी. मोस्टली तरी जेवणार नाही, काहीतरी नाश्ता करूयात. तर चला डायरेक्टली घरी जाऊन तुम्हाला भेटतो आता मी. डोंगराच्या मध्य मध्य मध जाणार खाली जावा. टाइम झाला ऑलमोस्ट किती वाजला? किती वाजले रे? पावणे सहा. आता पंधरा मिनिटात पालघरमध्ये पोहोचणार. फायनली पोहोचलोय पालघरमध्ये. नॉन स्टॉप गाडी घेतली, तीन तासामध्ये गाडी आणले नाशिकवरून मी. खूप धमाल आली, खूप मजा आली. आणि ठीक आहे, आता भूक लागलाय, काहीच खाल्लं होतं हॉटेल फाउंटनला आले तर म्हटलं काहीतरी खाऊयात. जास्त नाही जेवणार नाही, पण शोरमा वगैरे काहीतरी खाऊन घेतोय, भूक लागली तर. कारण आता जेवेल तर रात्री जेवायला होणार नाही, पण शोरमा किंवा काहीतरी खाऊन घेतो आम्ही आता. फायनली आता आम्ही घरी आलो. फाउंटन हॉटेलला थांबले, खाल्ले, मस्त घरी आलो आता. आणि आपले टोटल किलोमीटर झाले तीनशे, एक मिनिट, थ्री, अरे यार क्लिअर होत नाही, तीनशे सदुसष्ट किलोमीटर झाले टोटल आपले ट्रिपचे. खूप धमाल होती, खूप मजा केली. आणि येताना तर आम्ही पूर्ण गाडी पेट्रोलवर आणली आहे. सी एन जी तर कुठेच भेटला नाही मला, फुल होता आणि फुल होता म्हणजे संपलं होतं, म्हणून आम्ही सी एन जी टाकला. आणि एका एका ठिकाणी खूप मोठी लाईन होती, म्हणजे थांबलेच नाही. मी डायरेक्टली पेट्रोल भरलं हजार रुपये त्र्यंबकेश्वरवरून, डायरेक्टली नॉनस्टॉप घरी आलोय. आजची ड्राईव्ह खूप छान होती. आता तेच झालं, घरी असं प्लॅन झाला की सर्व घरीच जेवायला थांबतात. जयच्या घरी चिकनचं ऑर्डर दिला, ऑब्विसली आज नॉनव्हेज खाणार. तर कोमल पण घरी थांबली आहे, सनत पण घरी झालाय, फ्रेश होऊन येतोय. प्राची आणि जय येतोय कदाचित. आणि बाकी लोकांना तर काय अजून इन्फॉर्म तर नाही केला, कारण जयला पण इन्फॉर्म यासाठी केला की जय घरून चिकनची ऑर्डर दे. <laughs> तर जय बोलतो काय प्लॅन आहे, म्हटलं असं असं सीन घरी जेवण बनवतात. तो बोलतो ठीक आहे मी पण येतो. मग असा प्लॅन झाला आमचा. तर ठीक आहे आता. हा बघा जय पण आला आता. आणि कॉफी टाइम नाही, एवढं लवकर नाही. हे बाबा घे चेस, कॉफी तरी पी, तुला देते.
मलाही थांब ना आता, पिझ्झा खाऊन जा.
तुला बाय कोमल, बाय सनत, बाय. ए चल ना निघ ना तू, तुला बाय बोल. काय प्रॉब्लेम आहे तुला? काय प्रॉब्लेम?
चल ना सागर, सोडायला चल.
बघ चल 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 चल.
नुसतं बाय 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 करते इकडून. चल सोडायला चल, सोडायला चल ना भाई, चल.
झोपू दे मला, टाइम संपलाय.
थंडी वाजते.
नाही ए जरा चला बघ बघ जा तू, तू जा, चल गुड नाईट, चल बाय बाय.
चल, मला बसवलं नाही ना. चल चल आता एक राहील. चल बाय.
ए चिकनचे पैसे सांगितलं झालं ते, ठीक आहे, ओके चल बाय. चला आता टाइम झालाय, किती वाजलेत? दहा वाजून पस्तीस मिनिट झालेत. हे पण आता इथनं घरी गेले, घरी या- इथेच जेवायला होते. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतोय. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बे- आ?
दिला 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 दिला.
इथे डब्बा.
हा मग कोमलने कोण दिला?
माहिती नाही बघ.
थांब थांब थांब, अरे यार लफडा काय उलटा झालाय, उलटा झालाय, उलटा झालाय. थांब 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 थांब. जय जय जय, वरती एक तो डब्बा चुकीचा दिला कोमलने, I think तुला. कोमल गलती गल- दुसरा डब्बा द्या तू. वरती ये, तो डब्बा कोमलने तुला दुसरा दिलाय. <laughs> वा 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 वा. अरे जयनी करून चिकन बनवा आणलं होता, तर त्याला डब्बा द्यायचा होता परत, कोमलने त्याला दुसरा डब्बा दिला. हा बघा, हा डब्बा आहे जयचा. वा, हा बघ, जयचा विसरून गेला डब्बा ना. हा बघ डब्बा.
कसं होणार यांचं?
पनुनी पण बोलते रे, किचन वर वेगळा डब्बा आहे बोलते. हा कोण डब्बा?
हा बघ, चपातीचा दिलाय तिने डब्बा.
वा, हा डब्बा कोमल दिला. वा.
त्या चपातीचा डब्बा दिलाय. हुशार आहे ना ती.
चल बाय बाय बाय.
चल बाय बाय.
चला तुम्हाला पण बाय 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 बाय.